विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं SR Genius अकॅडमीवर मी प्राध्यापक राजाभाऊ अर्जुन धांडे सरचे स्वागत करतोय. आज आपण SR Genius Academy Math या यूट्यूब चॅनलवरून आणि फेसबुकवरून बोलत आहोत. तर मित्रांनो, शासनाने TET ही शिक्षकांसाठी आवश्यकच केलेली आहे. 1 जानेवारी 2026चा हा निर्णय हा त्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो की त्यांनी काय केलं होतं की जो TET जी आहे, तर TET जी शिक्षकांसाठी आहे, तर ती शिक्षकांसाठी आता अनिवार्य पात्रता ठरवण्यात आलेली आहे. 1 जानेवारी 2026चा जो GR आहे त्याच्यासोबत म्हणजे तुमची शैक्षणिक पात्रता, त्याच्यासोबतच जी काही व्यावसायिक पात्रता आहे आपली, व्यावसायिक पात्रतेसोबत TET ही एक पात्रता अत्यंत आवश्यक मानलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला धरून आज महाराष्ट्र शासनाने आदिवासी विभागाबद्दल असा एक निर्णय घेतला आणि जी शिक्षक भरतीसाठी आहे, प्राथमिक शिक्षकासाठी जी TET परीक्षा आहे, ते TET परीक्षा 8 बंधनकारक करण्यात आलेली आहे. ही पेपरला सुद्धा बातमी आलेली आहे आणि त्याचा GR सुद्धा यानंतर आपण चर्चा करणार आहोत. म्हणजेच काय तर वर्ग 8 म्हणजे 1 ते 8, 1 ते 8 पर्यंत जे काही शिक्षक आहेत त्या शिक्षकांना काय तर ही TET अत्यंत बंधनकारक करण्यात आलेली आहे. म्हणजे TET त्यांना पास व्हावीच लागणार आहे. त्यांना 2 वर्षाचा कालावधी सुद्धा देण्यात आला आहे. बातमीमध्ये काय म्हटलं आहे तर राज्यातील आदिवासी विकास विभागाच्या नियंत्रणाखाली कार्यरत असलेल्या सर्व अनुदानित आश्रमशाळेतील प्राथमिक शिक्षकांसाठी महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वपूर्ण आणि दूरगामी प्रमाण करणारा निर्णय घेतला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या नुकत्याच दिलेल्या निकालाच्या पार्श्वभूमीवर शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे ज्याला TET आहे किंवा CTET आहे, आता त्याला येथे CTET आहे किंवा TET आहे, या दोनपैकी एक परीक्षा पात्र होणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी मुदतसुद्धा घालून देण्यात आलेली आहे की 2027, 1 सप्टेंबर 2027पर्यंत ही परीक्षा शिक्षकांना पास होणेही होणे आहे. अन्यथा जे कायमस्वरूपी शिक्षक आहेत त्यांना त्यांचं पदसुद्धा टिकवता येणार नाही अशी त्यांनी दिली होती. कारण या 2 वर्षामध्ये त्यांना TET pass व्हावीच लागणार आहे आणि TET pass जर झाली नाही तर त्यांना त्यांच्या सेवा समाप्तीचे आदेशसुद्धा देण्यात येतील अशा प्रकारचे स्पष्ट निर्देश शासनाने काढलेले आहेत. आणि म्हणून या काही ज्या महाराष्ट्र शासनाच्या वतीने ज्या आदिवासी विभागात ज्या काही शाळा चालवल्या जातात, मग त्या शासनाच्या वतीने असतील, अनुदानित तत्वावर असतील, त्या सर्व स्तरातील म्हणजे शासनाच्या ताब्यातील आणि अनुदानित तत्वावर असतील त्या सर्वांना TET pass होणं आवश्यक असणार आहे. यानंतर जी आश्रमशाळेची भरती आहे ती सर्व पोर्टल नुसारच भरती केल्या जाणार आहे. म्हणजे पवित्र पोर्टलनुसारच शिक्षक भरती होणार आहे. म्हणजे याच्यानंतर जी काही पवित्र पोर्टलनुसार जी काही आश्रमशाळेतली भरती होती ती भरतीसुद्धा पवित्र पोर्टलद्वारेच केली जाणार आहे. हे स्पष्ट निर्देश त्यांनी देण्यात आलेले आहेत. आता यापुढे आश्रमशाळेमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत शिक्षक केवळ TET उत्तीर्णच उमेदवार त्या ठिकाणी द्यावा लागणार आहे. म्हणजे या ठिकाणी आहे की फक्त 1 ते 8वीपर्यंत जर शिक्षक नियुक्त करायचं असेल तर त्याला TET उत्तीर्ण असेल तरच त्यांना द्यावा लागणार आहे. जर समजा एखाद्या संस्थेनी TET धारक नसलेला शिक्षक जर नियुक्त केला असेल तर त्याला शासन कुठलंही अनुदान देणार नाही, त्या संस्थेने स्वतःच्या मदतीतून त्यांना पगार करायचा आहे. म्हणजे TET धारक असतील त्यांनाच शासन वेतन देणार आहे, अन्यथा वेतन देणार नाही, असे स्पष्ट निर्देश यामध्ये देण्यात आलेले आहेत. चला तर आपण GR बघूया. GRच्या प्रत्यक्ष बाबी या प्रत्येक पानाच्या आपण घेतलेल्या आहेत. आता हा GR या ठिकाणी देण्यात आलेला आहे. या GRवर काय करण्यात आलं आहे, हा GR पाहाल किती तारखेचा आहे तर 1 जानेवारी 2026चा हा GR आहे. 1 जानेवारी 2026चा हा GR आहे. यामध्ये काय केलं, केंद्र शासनाच्या बालकाच्या मोफत सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 ची अंमलबजावणी राज्यात 1 एप्रिल 2010 पासून सुरू करण्यात आलेली आहे. केंद्र शासनाच्या एक नाही 31 मार्च 2010च्या अधिसूचनेद्वारे शिक्षक पदावर नियुक्तीसाठी पात्रता व सेवा शर्ती ठरवण्यासाठी कलम 23 नुसार राष्ट्रीय शिक्षक येथे परिषद येथे NCTE यांच्या शैक्षणिक यांच्या काय तर येथे शैक्षणिक प्राधिकरण म्हणून घोषित केले आहे. राष्ट्रीय शिक्षक परिषदेने यांनी 23 ऑगस्ट 2010 व 29 जुलै 2011च्या अधिसूचनेद्वारे प्राथमिक शिक्षकाकरिता इयत्ता पहिली येथे पहिली ते आठवीपर्यंत येथे किमान शैक्षणिक व्यावसायिक अर्हता निश्चित केली असून शिक्षक पात्रता परीक्षा TET अनिवार्य केलेली आहे. म्हणजे काय तर किमान शैक्षणिक पात्रता, त्यानंतर व्यावसायिक पात्रता आपली D.Ed वगैरे असेल है की नाही, B.Ed असेल तर ती D.Ed किंवा B.Ed, आणि त्याच्यानंतर काय करण्यात येतं तर TET सुद्धा अनिवार्य, त्याच्यात तिसरी अट घालण्यात आलेली आहे. या स्पष्ट GRमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे की तुम्हाला TET सुद्धा आता लागणारच आहे. म्हणजे तुम्ही इथे 12th pass असाल तर त्यानंतर तुमचं इथे D.Ed आहे, B.Ed आहे, हे की नाही, इथे BA B.Edच्या नंतर आपण घेतो किंवा BSc B.Ed नंतर घेतो, हे की नाही, इथे BSc असेल, BSc B.Ed, BA B.Ed असेल, नंतर इथे 12th नंतर इथे काय करतो आपण D.Ed घेतो आहे, ठीक नाही. मग याच्यानंतर सुद्धा तुमची ही झाली होती शैक्षणिक पात्रता, ही झाली शैक्षणिक, ही तुमची व्यावसायिक पात्रता, आणि या व्यावसायिक पात्रतेला आता पुन्हा एक TET काय तर TET ही सुद्धा त्याला अनिवार्य करण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयाच्या धर्तीवर आदिवासी विकास विभागाच्या नियंत्रणाखालील सर्व शासकीय आश्रमशाळा, सर्व शासकीय आश्रमशाळा म्हटलं आहे मी, काय म्हटलं आहे याच्यात तर आदेशामध्ये सर्व शासकीय आश्रमशाळा, अनुदानित आश्रमशाळा, काय तर अनुदानित आश्रमशाळा, केंद्रीय आश्रमशाळा व एकलव्य रेसिडेन्शियल या चार प्रकारच्या शाळा ह्या काय करतात तर आदिवासी विभागाकडून चालवल्या जातात. त्या प्रत्येक शाळेवर आता 1 ते 8 पर्यंत नियुक्त व्हायचं असेल तर त्यासाठी काय लागणार आहे तर TET आवश्यकच असणार आहे.
यातील शिक्षकांना शासन निर्णय 3 ऑक्टोबर 2013 अन्वये किमान शैक्षणिक व्यावसायिक अर्हता शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET अनिवार्य करण्यात आलेली आहे. काय तर येथे अनिवार्य करण्यात आली आहे. तसेच संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये 3 ऑक्टोबर 2013 ते शासन निर्णयाच्या दिनांकापर्यंत राज्यातील आदिवासी विकास विभागाच्या नियंत्रणाखालील सर्व शासकीय आश्रमशाळा, अनुदानित आश्रमशाळा, केंद्रीय आश्रमशाळा, एकलव्य रेसिडेन्शियल स्कूल या शाळांमध्ये नियुक्त केलेल्या प्राथमिक शिक्षकापैकी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण नसलेल्या, ठीक नाही, उमेदवारांना त्या शिक्षक पात्रता परीक्षा प्रथम 3 संधीत उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. किती संधी देण्यात आल्या आता? 3 आयटम्स तुम्हाला देण्यात आले आहेत. किती तर ती म्हणजे 3 संधीमध्ये तुम्हाला 3 आयटममध्ये तुम्हाला त्या काय करायचे तर 3 संधीमध्येच तुम्हाला ती पास करायची आहे. म्हणजे आता समजा जर तुम्ही नियुक्त असाल तर नियुक्त असलेल्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला तुमचं पद जर टिकवायचं असेल तर या ठिकाणाहून या इथून पुढे ज्या काही 2027 पर्यंत 3 परीक्षा TETच्या होणार आहेत, तर CTETच्या सुद्धा 3 परीक्षा होणार आहेत. म्हणजे अशा 6 परीक्षा तुम्हाला देते. या 6 परीक्षेपैकी एक परीक्षा तुम्हाला उत्तीर्ण होणं आवश्यक आहे, तरच तुमचं पद तुम्हाला टिकवता येणार आहे. अन्यथा हा शासनाचा त्या तुमच्यावर एक प्रकारचा अन्याय असू शकतो. त्यासाठी तुम्हाला स्वतः सिद्ध करायचं आहे की ही परीक्षा तुम्हाला पास करायची आहे. नंतर हा संपूर्ण GR जो काही सर्वोच्च न्यायालयाचा सिव्हिल अपील होता या निर्णयाच्या आधारेच काय केलं तर TET परीक्षा ही काय करण्यात आली ते येथे लागू करण्यात आले. हा संपूर्ण GR या ठिकाणी ते प्रकरण आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर बघाल आता उपरोक्त सर्वोच्च न्यायालयाच्या किंवा उच्च सर्वोच्च न्यायालयाच्या न्याय निर्णयानुसार प्रस्तुत शासन निर्णय परिपत्रकान्वये शासन पुढील प्रमाणे निर्देश करत आहे. काय निर्देश करत आहे? राज्यातील आदिवासी विकास विभागाच्या नियंत्रणाखाली स्वयंसेवी संस्थाद्वारे संचालित अनुदानित आश्रमशाळेमधील शिक्षक हमी कायदा 2009 लागू करण्यात आला आहे. नियुक्त केलेल्या सर्व आणि सेवानिवृत्तीसाठी 5 वर्षापेक्षा जास्त कालावधी असलेल्या शिक्षकांच्या बाबतीत म्हणजे नियुक्त केलेल्या आणि ज्यांना 5 वर्ष आता समजा सेवानिवृत्तीसाठी राहिले, 5 वर्ष ज्यांना राहिले असतील किंवा आता 5 वर्षानंतर त्यांची सेवानिवृत्ती आहे त्यांना TET बंधनकारक नाही, त्यांना काही हरकत नाही, चालेल. परंतु 5 वर्षापेक्षा जर जास्त कालावधी जर तुमचा जर राहत असेल तर त्यावेळेस मात्र तुम्हाला TET pass होणे आवश्यकच आहे, अन्यथा तुमचा सेवा समाप्तीचा आदेश निघू शकतो. म्हणजे यानंतर आता प्रत्येक क्षेत्रात हा जर समजा आदिवासी विभागाचा निर्णय होता हा आपल्याला राज्यातील प्रत्येकच क्षेत्रासाठी, शैक्षणिक क्षेत्रासाठी हा निर्णय आता लागू होणार आहे. म्हणजे प्राथमिक शिक्षकांसाठी TET किंवा येथे इथे CTET ही एक्झाम तुम्हाला पास व्हावीच लागणार आहे. या दोनपैकी एक्झाम तुम्हाला पास व्हावीच लागणार आहे. ही अनिवार्य करण्यात आलेली आहे शासनाच्या निर्णयानुसार. आणि म्हणून शिक्षक बाबतीत त्यांना सेवेत राहण्यासाठी 2 वर्षाच्या आत, किती वर्षाच्या आत पास करायचे तर 1 सप्टेंबर 2027 पूर्वी ही पात्रता परीक्षा पास होणे, उत्तीर्ण होणे बंधनकारक असेल. म्हणजे हा तुम्हाला सूचना आदेश देण्यात आलेला आहे. त्यानंतर उपरोक्त नमूद केलेल्या अनुदानित आश्रमशाळेमधील शिक्षकांनी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET उत्तीर्ण झाले नाही तर त्यांची सेवा समाप्त करण्यात याव्यात. काय करण्यात तर स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत की जर 27 पर्यंत ही जर एक्झाम तुम्ही पास केली नाही तर तुम्हाला काय करावं लागेल तर तुमची सेवा समाप्त होईल. म्हणजे आता याच्यानंतर TETच्या 3 एक्झाम होतील आणि CTETच्या 3 एक्झाम होणार. ही एक्झाम पुन्हा फेब्रुवारीमध्ये आहे, हे की नाही. तर अशा या 3 आणि 3 6 एक्झाम तुम्हाला या 6पैकी एक एक्झाममध्ये तुम्हाला उत्तीर्ण होणं गरजेचं पडणार आहे. त्यासाठी आपण आत्तापासूनच अभ्यासाला लागा, आहे की नाही. कुणाकडे हातपाय जोडण्याचं काम पडू नये, फार काही जास्त त्यामध्ये नाही आहे. विशेषतः आपण साधारणतः ही परीक्षा जर देण्याचा प्रयत्न केला, थोडासा मन लावून अभ्यास जर केला तर एकाच प्रयत्नात आपण उत्तीर्ण होऊ शकतो. म्हणजे फार काही त्यासाठी नाही आहे. कारण की ओपनसाठी यासाठी काय तर 150 गुणाची ही परीक्षा होते. किती गुणाची तर 150 गुणाची ही परीक्षा होते. तर त्यापैकी ओपनसाठी 90 मार्क लागतात आणि रिझर्वेशनसाठी आपल्याला काहीतरी तर 82 गुण लागत असतात. म्हणजे एवढे 82 गुण म्हणजे 55% गुण आपल्याला ते लागत असतात. म्हणजे फार काही तेवढं हार्ड नाही आहे, पण थोडंसं आपणही लक्ष घातलं आणि ही एक्झाम जर पास करून दिली असेल तर कुठल्याही शासनाला आपल्याला बडतर्फ करण्याचं काम पडेल. आपण शिक्षक आहोत, आपल्याला हे सर्व कळतंय. आणि नवीन येणारे जे काही D.Ed आहेत, B.Ed धारक आहेत, यांनी सुद्धा ही CET 1 CET 2 ही काय करायची तर परीक्षा पास करून घ्यायची आहे. आणि याच्यानंतर पवित्र पोर्टलनुसारच भरती घेतली जाणार आहे. त्याचा एक स्पेशल व्हिडिओ आता यानंतर घेणार आहे, तोही व्हिडिओ तुम्ही बघाल की जर समजा जर तुम्ही D.Ed B.Ed धारक असाल तर याच्यानंतर तुमची पवित्र पोर्टलनुसारच भरती होणार आहे आणि त्या राज्यातल्या जागा कशा निर्माण होत आहेत आणि संपूर्ण भरती साधारणतः 2025-26ची संच मान्यता गृहीत धरूनच ही परीक्षा किंवा रिक्त पदाच्या जागा ह्या भरल्या जाणार आहेत. आणि म्हणून त्यासाठी सुद्धा सज्ज राहायचं आहे. आपण ही परीक्षा उत्तीर्ण करायची आहे आणि जी काही पोर्टलमध्ये भरती होत आहे त्या पोर्टलमध्ये भरतीनुसार सुद्धा आपण एका शिक्षक क्षेत्रासारख्या एका पवित्र क्षेत्रात आपण प्रवेश करत आहोत आणि म्हणून त्या ठिकाणी आपण चांगल्या तयारीनिशीच जायचं आहे. तर या ठिकाणी आता यापुढे राज्यातील आदिवासी विकास विभागाच्या नियंत्रणाखाली सर्व अनुदानित आश्रमशाळा व शाळांमध्ये प्राथमिक शिक्षकांची नियुक्ती येथे इयत्ता 1 ते 8वी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण उमेदवारांनाच निवड करण्यात यावी, हे स्पष्ट निर्देश देण्यात आलेले आहेत. आता यापुढे जर समजा इथे जर तुमची नियुक्ती करायची असेल तर TET पात्र झालेल्या विद्यार्थ्यांचीच नियुक्ती केली जाईल, अन्यथा त्यांची नियुक्ती केली जाणार नाही, असं स्पष्ट निर्देश देण्यात आहे. शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पद कंत्राटी स्वरूपात शैक्षणिक सत्र समाप्त होईपर्यंत भरण्यात यावे, कंत्राटी पद्धतीने. परंतु काय अशा प्रकारे नियुक्ती कंत्राटी शिक्षकास शासनाकडून कोणतेही आर्थिक अनुदान अथवा सेवाविषयक लाभ मिळणार नाहीत. म्हणजे ज्या काही संस्था अशा कंत्राटी शिक्षकांना नियुक्त करतील पण तरीसुद्धा त्यांना त्या ठिकाणी काय मिळणार नाही तर कुठलंही कंत्राटी शिक्षक भरला असेल तर त्यांना स्वतःच्या निधीतून हा कार्यक्रम करावा लागणार आहे. त्यांचा जो काही खर्च आहे तो खर्च स्वतः भरावा लागणार आहे, शासन त्याला अनुदान देणार नाही आहे. नसून त्यांच्या सेवा आवश्यकतेनुसार विद्यार्थ्याच्या शैक्षणिक हित लक्षात घेऊन, ठीक आहे, सत्र समाप्तीपर्यंत कंत्राटी स्वरूपात भरण्यात यावे. कंत्राटी नियुक्तीवरील वेतनाचा खर्च संबंधित संस्थेने स्वनिधीतून भागवावा. स्वनिधीतून हा सर्वात महत्त्वाचा आहे, काय तर इथे स्वनिधीतून भागवावा. त्याचप्रमाणे शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण असलेल्या उमेदवारास प्राथमिक शिक्षण सेवक पदावर नियुक्ती देण्यात येऊ नये असे स्पष्ट दिले होते. जो TET नाही आहे अशांना तर तुम्ही तेथे नियुक्तीच देण्यात येऊ नये अशा प्रकारचे स्पष्ट निर्देश देण्यात आलेले आहेत. समोर बघूया आपण. आता बघाल काय तर सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या वेबसाईटवर आहे, ठीक नाही. हा क्रमांक म्हणजे या वेबसाईटवर जा आणि हा क्रमांक टाका, हे का 777 आणि 24 हा जर टाकला असेल तर तुम्हाला तिथे संपूर्ण हा निर्णय मिळू शकतो. म्हणजे कार्यवसन अधिकारी महाराष्ट्र शासन प्रवीण येथे गोसाठे यांच्या सहीनिशी हा आदेश काढण्यात आलेला आहे. म्हणजे याच्यासाठी आता लक्षात ठेवा की यानंतर फक्त TET धारकच 1 ते 8 पर्यंत शिक्षक नेमण्यात येतील. पवित्र पोर्टलवर 1 ते 12 पर्यंत म्हणजे 1 ते 5 पर्यंत वर्ग असतील, नंतर पुन्हा 6 ते 8 पर्यंत असतील आणि 9 ते 12 पर्यंत वर्ग असतील, तर हे सर्व शिक्षक आता फक्त पवित्र पोर्टलनुसारच भरले जाणार आहेत. 2025-26ची संच मान्यता गृहीत धरूनच काय केलं जातं तर साधारणतः फेब्रुवारी ते मार्चमध्ये ही भरती पुन्हा सुरू होणार आहे. परंतु त्यासाठी TET pass होणं आवश्यकच आहे. जे शिक्षक स्वतः कार्यरत आहेत, मग ते आश्रमशाळेवर असो की खाजगी अनुदानित शाळेवर असो किंवा इतर जिल्हा परिषद असो, त्या सर्वांनी काय करायचं तर TET pass होण्यासाठी आपण स्वतःची तयारी करायची आहे आणि तयारी करूनच या परीक्षेला सामोरे जायचं आहे. SR Genius अकॅडमीवर तुम्हाला याची माहिती इथे सुरुवातीला मिळत असते आणि सविस्तर माहिती आपण याच्यावर देत असतो. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा इकडे, आणि त्यासाठी जर TETच्या जर तुम्हाला तयारी करायची असेल तर त्यासाठी सुद्धा या चॅनल आम्हाला संपर्क करायचा आहे. धन्यवाद. इथे आपण थांबूया. आता पाहाल यातील महत्त्वाचे मुद्दे कोणते होते तर येथे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार शिक्षण विभागाने काय केलं तर येथे शिक्षण विभागाचा GR काढला आहे. येथे शिक्षकपदी कायम राहण्यासाठी TET तुम्हाला अनिवार्य करण्यात आली आहे. पदोन्नतीसाठी सुद्धा तुम्हाला TET अनिवार्य आहे. TET pass होण्यासाठी 2 वर्षाचा कालावधी तुम्हाला म्हणजे 1 सप्टेंबर 2027 पर्यंत ही परीक्षा तुम्हाला पास व्हावीच लागणार आहे. आणि या काळात TET म्हणजे किती वेळा होणार आहे तर TET आणि CTET, काय तर TET आणि CTET, ठीक आहे, ही सुद्धा 3 वेळा होईल आणि ही सुद्धा 3 वेळा होईल. म्हणजे जवळपास तुम्हाला 6 आयटम या कालावधीमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. ही परीक्षा पास तुम्हाला होणंही होणं आहे. त्यासाठी या परीक्षेची अत्यंत स्वतःपासून आतापासून तयारी करा आणि स्वतःला सिद्ध करा. धन्यवाद. या ठिकाणी आपण थांबूया.